सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
येवल्यात लहरी हवामानाचा फटका टरबूज उत्पादकांना बसलाय. थंडीमुळे फळांना चिरा गेल्याने निम्म्याहून उत्पादन घटले आहे. लागवड खर्च सुद्धा फिटणे मुश्किल झाले आहे. nashik जिल्ह्यात लहरी हवामानाचा फटका हा टरबूज उत्पादकांना देखील बसला आहे. येवला तालुक्यातील धामणगाव या ठिकाणी कधी कडाक्याची थंडी तर कधी पडणारे ऊन यामुळे टरबूज फळांना चिरा गेल्या असून निम्म्याहून अधिक उत्पादन घटले आहे. त्यामुळे शेतकऱ्याला लागवड खर्च देखील फिटणे आता मुश्किल झाले आहे. या शेतकऱ्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सचिन वखारे यांनी येवल्यावरून.
हा, नमस्कार. माझं नाव रामेश्वर वाळुंज, अ, राहणार धामणगाव, तालुका येवला. अ, मी एक अ, टरबूज उत्पादक शेतकरी आहे. एक अ, साठ ते पासष्ट दिवसापूर्वी मी कलिंगडाची लागवड केलेली होती. माझ्या दोन एकर क्षेत्रामध्ये बारा हजार रोपे मी लावलेली होती. परंतु सतत कधी अचानक अ, पडणारा पाऊस आणि अचानक वाढणारं टेम्परेचर, कधी एकदम टेम्परेचर खाली जातं, त्यामुळे माझ्या टरबूजाच्या वाढीला मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. माझं अपेक्षित उत्पन्न चाळीस ते पंचेचाळीस टन अ, येत होतं, परंतु यावर्षी वीस टनापेक्षा सुद्धा कमी आलेले आहे आणि जो एक नंबर माल जो मार्केटला चालतो तो एक सोळा सतरा टनच निघालेला आहे. माझ्या एकूण खर्च जवळपास एक लाख पस्तीस हजार रुपये माझा क- खर्च झालेला होता. माझा खर्च पण फिटलेला नाही आहे. वातावरणामुळं मोठ्या प्रमाणात अ, बुरशीजन्य आजार तसेच वेलींना तडे जाणे अशा अनेक समस्यांना तोंड द्यावं लागलं आणि उत्पन्न न निघाल्यामुळं अ, इथून पुढे टरबूज करावे की नाही हीच एक अ, चिंतेची गोष्ट आमच्या पुढं झाली आहे.